जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आज आपण हा व्हिडिओ दाखवला होता की रस्ता पूर्णपणे खराब आहे. तर आता हे रस्त्याचं काम चालू आहे. आपण अधिकाऱ्यांवर ईडी सुद्धा लावायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे रस्त्यांचं काम चालू आहे. जय महाराष्ट्र. काम चालू आहे. बघा बघा, पोचणार.
पुढे पोचलं पाहिजे.
आणि आता पाहू शकता आपण महानगरपालिका जूचंद्र G विभाग यांचे खूप खूप आभार की ज्यांनी आपल्या व्हिडिओची दखल घेऊन हे काम करायला सुरुवात केलेली आहे. पाहू शकता तुम्ही. दादा, यावेळेस रस्त्याचं काम व्यवस्थित होईल का?
हो.
नक्कीच डबल काम होणार नाही ना? कारण आपण बघा आता अनिल पवारला पण आपण काय केलं ते बघितलं तुम्ही, आयुक्तांना ईडी लावलेली आहे. त्याच्यामुळे काम व्यवस्थित करा. मला कुठल्याही अधिकाऱ्याच्या वाटेला त्याला आवडत नाही.
आपण व्यवस्थित चालू आहे, कामाचा काय प्रॉब्लेम नाही.
हां, आणि बघा सिमेंट बिमेंट काय असेल ते तुमच्या पद्धतीने बरोबर लावा.
चालू आहे काम.
कारण आता या रस्त्यामुळे ना खूप नागरिकांना त्रास सोसायला लागलेला आहे. लोकांच्या गाड्या पंक्चर झाल्या आहेत, कोणाचे शॉकअप्सर गेले आहेत, रिक्षावाल्यांचं तर फार मोठं नुकसान झालं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी रिक्षावाल्यांच्या बाजूनेच असतो नेहमी. तर यावेळेस तरी काम व्यवस्थित करा, कारण परत परत व्हिडिओ काढणं म्हणजे कसं मला पण मूर्खासारखा गणतीमध्ये होतं.
बरोबर आहे.
चालेल. हां, नाही तर छोटे मोठे अधिकारी तर जाणारच आहेत. तर हे बघा, काम व्यवस्थित करण्याचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे यांनी. पाहू शकता.
बाकी याच्यावर हे मारा.
आणि आपल्या व्हिडिओची दखल घेतल्यामुळे कामाला सुरुवात झाल्याबद्दल महानगरपालिका जूचंद्र G विभाग यांचे खूप खूप आभार, कारण त्यांनी आपल्या व्हिडिओची दखल घेतलेली आहे. आणि आता यांनी मला आश्वासन दिलं की आता आम्ही काम चांगलं करू यावेळेस. बघू आता हे आश्वासन कितपत पाळतात का, मला पुन्हा एकदा व्हिडिओ काढायला लागतो आहे. आणि त्याच्यामुळे किती अधिकारी गजाआड जातील याचा आता नियम नाही, कारण यामध्ये जो करप्शन झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, तो उघडकीस आणलेला आहे. आता एक आयुक्त तर गेले ईडीच्या फेऱ्यामध्ये, अनिल पवार नावाचे. आता अजून किती अधिकारी याच्यामध्ये मिसळलेले आहेत, काय झालेलं आहे, किती भ्रष्टाचार झालेला आहे, हे उघडकीस आणण्याचं काम आता आपण करणारच आहे आपल्या माध्यमातून. आणि हजारो पत्रकार माझ्यासोबत आहेत, त्यामुळे जास्त काही बोलत नाही. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र, जय महाराष्ट्र.